नमस्कार. आज आपण पाहणार आहोत व्यसनमुक्ती काळाची गरज, अतिशय सुंदर मराठी निबंध. आजचा काळ हा विज्ञान युगाचा, तंत्रज्ञानाचा आणि वेगवान प्रगतीचा काळ आहे. माणसाने अवकाशात झेप घेतली, विज्ञानाच्या साहाय्याने नवनवीन संशोधन केले, जीवनमान उंचावले. पण या प्रगतीबरोबरच समाजासमोर काही गंभीर समस्या उभ्या राहिल्या आहेत. त्यापैकी सर्वात धोकादायक समस्या म्हणजे व्यसन. व्यसनामुळे व्यक्तीचे शरीर, मानसिक आणि सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. म्हणून व्यसनमुक्ती ही आजच्या काळाची खरी गरज आहे. व्यसन म्हणजे केवळ दारू, गुटखा, तंबाखू, दारू याचे व्यसन लागलेलं दिसतं. आधुनिकतेच्या नावाखाली तरुण पिढी हळूहळू या जाळ्यात अडकत आहे. सुरुवातीला मजेमध्ये सुरू ही सवय नंतर व्यसनात बदलते आणि त्याचे परिणाम भयंकर असतात. व्यसनाचे दुष्परिणाम अतिशय गंभीर आहेत. आरोग्य सर्वस्व गमावून बसणं हे त्यातील प्रमुख परिणाम आहे. तंबाखू, गुटखा यामुळे तोंडाचा कर्करोग, सिगरेटमुळे फुफ्फुसांचे आजार, दारूमुळे यकृतविकार, ड्रग्जमुळे संपूर्ण शरीर निकामी होतं. मानसिकदृष्ट्याही व्यसन अत्यंत घातक आहे. नैराश्य, चिंता, चिडचिड, निर्णयक्षमता कमी होणे, कधीकधी आत्महत्येचे विचार येणे हे परिणाम दिसतात. कुटुंबात वाद निर्माण होतात, संसार उद्ध्वस्त होतात. व्यसनासाठी पैसे लागतात आणि त्यामुळे चोरी, गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते. व्यसनामुळे समाजात असुरक्षितता वाढते आणि देशाच्या प्रगतीला अडथळा निर्माण होतो. म्हणूनच व्यसन हा केवळ वैयक्तिक प्रश्न नाही, तर संपूर्ण समाजाचा व राष्ट्राचा शत्रू आहे.
या समस्येवर मात करण्यासाठी व्यसनमुक्तीची चळवळ राबवणं अत्यावश्यक आहे. सर्वप्रथम कुटुंबातून योग्य संस्कार व्हायला हवेत. लहान वयातच मुलांना व्यसनाच्या दुष्परिणामांची माहिती दिली पाहिजे. शाळा, महाविद्यालयातून व्यसनमुक्तीबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित करायला हवेत. डॉक्टर, समाजसेवक, कलाकार यांचा वापर करून मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसार केला पाहिजे. सरकारने व्यसनवस्तूवर कठोर कायदे करावेत. उत्पादन व विक्रीवर मर्यादा आणावी. व्यसनाधीन व्यक्तींना मदत करण्यासाठी व्यसनमुक्ती केंद्राची संख्या वाढवून त्यांना योग्य उपचार, समुपदेशन द्यावं. व्यसनमुक्त जीवन म्हणजे केवळ वाईट सवयींचा त्याग नाही, तर आरोग्यदायी, आनंदी, प्रगतिशील जीवनाचा स्वीकार आहे. आज आपला देश युवा शक्तीवर चालतो. जर ही युवा पिढी व्यसनमुक्त असेल तरच देश प्रगतीच्या शिखरावर जाईल. त्यामुळे प्रत्येक तरुणाने व्यसनमुक्त भारत घडवण्यासाठी पुढे यायला हवं. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. आपण ठरवलं तर व्यसनमुक्त समाज नक्की घडवू शकतो. प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात करून इतरांनाही प्रेरित केलं पाहिजे. चला, आजच संकल्प करूया, व्यसनाला नाही म्हणूया, आरोग्यदायी जीवन जगूया. धन्यवाद.